नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर नाशिक महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी येत्या काळामध्ये तुम्हाला भरती पाहायला मिळणार आहे. जवळपास नाशिक महानगरपालिकेमध्ये 9016 अशी पदे एवढी रिक्त आहेत आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कन्फ्युजन पडलं की कोणकोणती पदे आहेत. खूप साऱ्या चॅनलवर सांगितलं गेलं की पदे भरण्यात येणार आहेत, परंतु ती कोणती असणार आहेत, त्यांच्यासाठी पात्रता काय असणार आहे, याची संपूर्ण माहिती आज आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. तर वेळ न लावता सरळ व्हिडिओ सुरुवात करतो. तर पाहून घ्या, या ठिकाणी एक मागे GR निघालेला होता 2023मध्ये. तर त्या GRमध्ये भरण्यात येणाऱ्या पदांची विवरण, त्यासोबत त्यांची अर्हता त्यांनी प्रोव्हाइड केली होती. मी फक्त खूप सारी पदे आहेत, जवळपास 40 संवर्ग आहेत वेगवेगळे, गट अ पासून ते गट ड पर्यंत. तर त्याचा मी GR टेलिग्रामला अपलोड केलेला आहे ऑलरेडी, तर जॉईन करून टाका. तर पहा, या ठिकाणी सर्वप्रथम पद अ किंवा श्रेणी अ संवर्गाची पदे कोणकोणती आहेत प्रशासकीय सेवामध्ये, तर पाहून घ्या. या ठिकाणी अतिरिक्त आयुक्त वगैरे आहे, याची अर्हता या रकान्यात दिलेली आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून पहा तुम्ही कोणत्या अर्हतेत बसता ते. तर उपायुक्त आहे, सहाय्यक आयुक्त आहे, जे की गट 2चं पद आहे. त्यानंतर अधीक्षक आहे, त्यासोबत सहाय्यक अधीक्षक आणि वरिष्ठ लिपिक आहे. त्यानंतर पुढे पहा, याच्यामध्ये काही बदलसुद्धा करण्यात आलेले आहेत. ते जशी जाहिरात येईल तशी तुम्हाला मिळून जाईल, परंतु पूर्वसूचना तुमच्याकडे असू द्या म्हणून हे असं दिलेलं आहे. कनिष्ठ लिपिक याच्यामध्ये, त्यानंतर नाईक दफ्तरी 4 संवर्गाचं पद, ज्याच्यामध्ये फक्त 10वी पास असणं आवश्यक आहे आणि 3 वर्षाची सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यामधून सेवा ज्येष्ठता या गुणवत्ता या आधारे देण्यात येईल. त्यानंतर शिपाईचं सुद्धा आहे, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आणि SSCचं म्हणजे दहावी उत्तीर्ण असावं. लघुलेखकसुद्धा आहे, निम्न श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक, त्यासोबत कायदा आणि विधी अधिकारी याचंसुद्धा पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यासोबत समाज विकास अधिकारी आहे, महिला व बालविकास अधिकारी आहे, जनसंपर्क अधिकारी आहे, कामगार कल्याण अधिकारी आहे, त्यासोबत प्रशासन अधिकारी श्रेणी अचं पद आहे. तर मी हळूहळू स्क्रोल डाऊन करतो, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि काही डाऊट असतील भरती संदर्भात असो किंवा तुमच्या पात्रतेसंदर्भात अवश्य कमेंट करा, सगळ्यांना रिप्लाय करण्याचा मी प्रयत्न करेन. तर पाहून घ्या, या ठिकाणी सविस्तर अशी पदे त्यांनी दिलेली आहेत आणि हीच पदे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. काही अगोदर 706 पदांची होणार होती, परत आतमध्ये मंजुरी मिळाली. जवळपास 9000 पदे रिक्त आहेत, त्याची जरी 50% जरी पदे भरली गेली तरी जवळपास 4500 पदे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर सविस्तररित्या तयारी करा आणि नोट्स वगैरे अवेलेबल आहे, तीसुद्धा बाय करून घ्या. तर सविस्तररित्या पाहून घ्या. खूप मोठा GR आहे, खूप मोठी PDF आहे, ती मी प्रोव्हाइड केलेली आहे. व्यवस्थितरित्या डाउनलोड करून घ्या आणि पात्रता वगैरे पाहून घ्या. तर काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि लक्षात असू द्या, हा जो GR आहे तो 2023मध्ये काढण्यात आला, आपण गवारसुद्धा केला होता. तर पहा, मान्यता देण्याबाबत हे जे आहे ते नगरविकास विभागाअंतर्गत जे नाशिक महानगरपालिकेसाठी ही पदांना अर्हता वगैरे पदे वगैरे भरण्यात येणार आहेत. तर असा हा GR आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिला नसेल पाहून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि भेटूया तशाच नवीन व्हिडिओत माहितीसोबत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब जरी केला असेल बाजूचा बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जसे आपले नवनवीन व्हिडिओ येतील तसे तुम्हाला मिळत जातील. भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.